त्यांना आनंदीवर माहित नाही कुठे.
नमस्कार, कळवा न्यूज नेशन या फेसबुक पेजमध्ये मी शुभम सर्वांचं स्वागत करतो. आता आपण आहोत पारसिक नगर येथे असलेल्या टोरंट विद्युत कंपनीच्या कार्यालयाबाहेर. इथे टोरंट विद्युत कंपनीने पारसिक नगर येथील काही नागरिकांचे मीटर काढण्यात आले होते. त्या टोरंट कंपनीला आज मनसेचे ठाणे शहर उपाध्यक्ष श्री सुशांत सूर्यराव यांनी चांगलेच झाडलेले आहेत. आपण त्यांच्याकडूनच अधिक माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम सुशांतजी, तुमचे स्वागत करतो कळवा न्यूज नेशन या फेसबुक पेजमध्ये. सुशांतजी, काय नेमका आजचा विषय झाला, काय नेमकं घडलं आज टोरंट विद्युत कंपनीच्या कार्यालयामध्ये, काय सांगाल?
मागील 6 महिन्यापासून आम्ही टोरंट वीज कंपनी, जी खाजगी कंपनी इथे आलेली आहे, जिची एकाधिकारशाही चालू आहे, त्याच्या विरोधात मनसे निवेदन त्यांना देते. अनेक निवेदन दिले का ह्या कंपनीचा मुळात कंपनीचा राज्य शासनाचा GR आहे का कुठलीही आस्थापना असेल, एखादी संस्था असेल तर त्यांचा व्यवहार, दैनंदिन व्यवहार हे मराठीत असले पाहिजेत. आणि हे लोकांना मीटरचे लाईट बिल भरले नाहीत म्हणून नोटीस ज्या पाठवतात ते इंग्रजीमध्ये पाठवतात. या इंग्रजीमध्ये नोटीस पाठवत आहेत. मला एकच त्यांना सांगणं होतं का ज्या तुम्ही आज लोकांना नोटीस ज्या पाठवल्या आहेत का तुम्ही लाईट बिल भरलं नसेल तर तुमची 15 दिवसामध्ये लाईट कट केली जाईल, परंतु ते 15 दिवसही न देता 7 दिवसात 2 दिवसात लाईट लोकांच्या कट करत आहेत. लोकांना कोणतंही इंटिमेशन देत नाही आहेत. आज त्यांना मनसेनी आमच्या मनसेच्या भाषेत सांगितलेलं आहे, इथून पुढे कळव्यातील कोणाची लाईट जर कट केली तर आम्ही हे ऑफिस फोडल्याशिवाय राहणार नाहोत. त्याच्या व्यतिरिक्त त्यांचा ॲप्स हा मराठीत येत्या 7 दिवसात झाला पाहिजे. माझ्याबरोबर काही नागरिक आहेत, त्यांच्या समस्या होत्या का बाबा आम्हाला कोणतीही पूर्वसूचना न देता यांनी लाईट कट केली आहे. मुळात यांचं म्हणणं आहे का आम्ही नोटीस दिलं त्यांनी लाईट बिल भरले पाहिजे. पण मला तुमच्यामार्फत यांना एक प्रश्न विचारायचा आहे. आज लॉकडाऊन चालू होतं, लोकांचे पगार क्रॉस कटिंग होत आहेत, लोकांना 50% पगार कमी होतो आहे. जर मला 50,000चं लाईट बिल येत असेल, मला पगार 10,000 असेल, यांनी सांगतात ते 3 हप्त्यामध्ये भरा. अरे जर 16,000 रुपये मला 3 हप्त्यामध्ये भरायचे असतील, मला पगार येणार 10,000, मी माझं घर चालवणार का यांचं लाईट बिल भरणार? आणि हे लाईट भरलं बिल भरलं नाही ते लाईट कट करतायत, ते पण पूर्वसूचना न देता त्यांना स्ट्रिक्टली वॉर्निंग दिलेली आहे. तर हे पुन्हा पुन्हा घडत राहिलं तर मनसे यांचं ऑफिस फोडल्याशिवाय राहणार नाही.
सर, टोरंट विद्युत कंपनीकडे नागरिकांचे मीटर कट करण्याची परवानगी आहे का?
ती त्यांना विचारली तर बोलता आम्हाला असं कुठे की तुम्हाला देता येणार नाही. आम्हाला देता येणार नाही तर आम्ही बोला पोलीस प्रशासनाला द्या, तुम्ही कोणाला तरी दाखवा का तुम्हाला. आणि ठीक आहे, मला काय बोलायचं, फक्त कळवा मुंब्रामध्ये लोकांनी लाईट बिल नाही भरले म्हणून कट करायला सांगितलेत का राज्य सरकारने? ठाण्यामध्ये कुठे कट केलेले MSCBने दाखवावे आम्हाला यांनी.
बाकीच्यांना वेगळा न्याय आहे, दुसऱ्यांना वेगळा न्याय आहे का? कळवा मुंब्र्यासाठी का वेगळा न्याय दिलेला आहे का? का वेगळा निर्णय दिलेला आहे का राज्य सरकारनी? तर कळवा मुंब्र्यातले नागरिक लाईट बिल भरत नाही म्हणून यांची वीज कट करा. आणि ती कुठली पूर्वसूचना न देता आजही मुलांच्या ऑनलाईन शिक्षण चालू आहेत, बऱ्याचांचं वर्क फ्रॉम होम चालू आहे. जर ह्यांच्यामुळे त्यांच्या कुठल्या शिक्षणावर किंवा कोणाच्या रोजगारावर काही परिणाम झाले तर मनसे याची गंभीर दखल घेईल आणि नक्कीच हे ऑफिस फोडल्याशिवाय राहणार नाही. माझ्यावर नागरिक आहेत, त्यांची लाईट त्यांना कुठली इंटिमेशन न देता 2 दिवसात कट केलेली आहे. तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या, विचारा.
सर, त्यांच्यासोबत बोलण्याच्या अगोदर तुम्हाला आणखी एक प्रश्न विचारतो मी की सर, आज तुम्ही त्यांच्यासोबत चर्चा केली, नेमकी त्यांच्याकडून त्यांच्या काय प्रतिक्रिया आल्यात?
त्यांनी आम्हाला सांगितलं आहे का तुम्ही जी पत्रव्यवहार केलेला, आम्ही वरिष्ठांशी बोललो आहे, वरिष्ठांना सांगितलेलं आहे, परंतु मी हे 6 महिने झालेले आहेत, तर मला जर त्यांना मी शेवटचे 7 दिवसाचं अल्टिमेट दिलेलं आहे, तर हे 7 दिवसात झालं नाही तर त्याच्या पुढे जे परिणाम होतील, जे आंदोलन छेडले जाईल, त्याला सर्वस्वी जबाबदार टोरंट कंपनी आणि येथील अधिकारी जबाबदार असतील.
आपल्यासोबत काही सामान्य नागरिक आहेत ज्यांचे वीज बिल त्यांचा मीटर इथे काढण्यात आलं होतं. सर, काय तुमची नेमकी समस्या आहे, काय सांगाल?
सर, ॲक्च्युली बघायला गेलं तर हे टोरेंटोमधले जे स्टाफ्स वगैरे, सिक्युरिटी जी बाहेर आहे ती कॉपरेट करत नाही आणि काही गोष्टीसाठी आम्ही प्रत्येक वेळा 6 महिन्यापासून राऊंड मारतो आहे आणि आमचं बिल 28,790 दाखवत आहेत. मीटर चेंज केलं म्हणजे मीटर जूनला त्यांनी बिल भरलं 2100 रुपयाचं आणि जुलैला त्यांनी मीटर चेंज केलं 23 जुलैला. ते चेंज करून 28,790चं बिल दाखवतात. आतापर्यंत बिल झाले 38,690 काहीतरी आहे. तर ते म्हणतात वरचं भरा. मी वरचं भरायला तयार आहे, पण त्यांनी लाईट माझी कट केली न सांगता आणि मीटरसुद्धा त्यांनी न सांगता काढून नेलं आहे जुनं मीटर आणि अजून 6 महिने आले ते मीटर चेक करत नाही आणि माझा मीटरचा लेखी पण देत नाही आहे आणि काहीच करत नाही, रिस्पॉन्सच देत नाही. आम्ही 6 महिने माझी आई, मी, आम्ही दोघं मुलगी, आम्ही सगळे राऊंड मारतो आहे तरी कोणी लक्ष द्यायला तयार नाही. आणि त्यांच्या कॉल सेंटरला फोन केल्यावर ते झोपेमध्ये असतात अक्षरशः आणि नुसता त्यांचा मॅसेज येतो इंग्लिशमध्ये, जे सरांनी सांगितलं आत्ता तुम्हाला, जे सरांनी सांगितलं आत्ता, message for only for due date, एवढं तुमचं बिल आहे हे भरा, तेवढं येतो. बाकी त्यांची नोटीस आली की आम्ही धावत येतो, सर हे काय करू, नाही सर थांबा म्हणे, आम्ही तुमचं चेक करतो, नंतर तुमचं आम्ही भरा बिल. म्हटलं ठीक आहे सर, आम्ही 6 मंथपासून तेच चाललं आहे आमचं, येतोय जातोय आणि सर कॉपरेट कोणी करत नाही. शिवाजीला पण गेलो, 2 तास लाईनीत उभं राहिलो, कोणी कॉपरेट करत नाही सर. मध्यमवर्गीय माणसाला छळलं या लोकांनी आणि त्रास द्यायला बसलेले आहेत. याच्यामध्ये सॅटिस्फॅक्शनसारखी उत्तर काहीच मिळत नाही आहेत आणि माझी लाईट कट केलेली आहे. आता काय सांगू सर, मी प्रॉब्लेम अजून कालपासून प्रॉब्लेममध्ये. मी 2 दिवस बाहेर होतो थोडंसं कामासाठी, तेव्हा यांनी लाईट कट केली. फोनसुद्धा केला नाही. इंटरकॉमनी फोन करतात, अरे मोबाईल नंबर आहेत ना तुमच्या याच्यावर लिस्टवर, जे डिफॉल्टर आहेत त्यांच्या कोणीकडे मोबाईल नंबर आहेत ना, 2-2 नंबर दिलेत सर, तरी हे कॉल करत नाही, डायरेक्ट येऊन कट करतात.
तर माझी त्यांना एक निवेदन आहे, एक सांगणं की बाबा असं काही करू नका, निदान कॉल तरी करा. इंटरकॉमवर आम्ही घरात कोणीच भेटत नाही सर, कारण का आम्ही दिवसभर ऑफिसला असतो. धन्यवाद सर, एवढंच सांगायचं आहे. Thank you sir.
मला तुमच्या माध्यमातून एकच लोकांना सांगायचं आहे, कुठल्याही लोकांना इथून पुढे त्यांनी आज आम्हाला मान्य केलं आहे, इथून पुढे लोकांना आम्ही मराठीतच नोटीस पाठवू. जर कोणाला इंग्रजीमध्ये नोटीस पाठवली त्यांनी मनसेशी संपर्क साधा. त्याच्या व्यतिरिक्त कोणाची लाईट जरी कट केली तरी मनसेशी संपर्क साधा. यांना आम्ही सांगितलं लोकांना कुठलेही इंटिमेशन न देता आज जोपर्यंत लॉकडाऊन पूर्ण उघडत नाही आहे, कोरोनाची महामारी जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत लोकांची जबरदस्ती लाईट कट करू नका, ही त्यांना धमकीवजा इशारा दिलेला आहे. तर ह्यांनी हे आम्हाला दिलेलं आश्वासन पाळलं नाही, त्याचे गंभीर परिणाम हे भोगतील.
आणि सर, टोरंट विद्युत कंपनीचा जो ॲप आहे तो देखील इंग्रजीमध्ये आहे, तर त्याविषयी सर?
त्याच्या संदर्भात पण त्यांना 7 दिवसाचा अल्टिमेट दिलेला आहे, तर ते झालं नाही तर त्याचे परिणाम यांना भोगायला लागतील.
धन्यवाद सर दिलेल्या माहितीबद्दल. पण पाहू शकता मनसेने टोरंट विद्युत कंपनीला चांगलेच झाडून काढलेले आहेत. त्याचबरोबर नागरिकांना मराठीतच नोटीस पाठवावी आणि जो काही टोरंट विद्युत कंपनीचा ॲप आहे तो देखील 7 दिवसाच्या आत मराठीत करावा अशी देखील मनसेने आज टोरंट विद्युत कंपनीला मागणी केलेली आहे. नाहीतर 7 दिवसात हे काही झाले नाही तर एक आक्रोश मनसेकडून तुम्हाला पाहायला मिळेल. कळवा न्यूज नेशन, कळवा. धन्यवाद.